तिथे TET आणि TAITची चाचणी परीक्षांचं वेळापत्रक 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश प्रतिवादींना देण्यात आलेत. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती RM Joshi यांनी हे आदेश दिलेत. आपण याबद्दलचे अपडेट कृष्णाकडून जाणून घेऊयात. कृष्णा, हे आदेश देताना काय नेमकं म्हटलेलं आहे न्यायालयानं?
शिक्षक भरतीसाठी TETची जी परीक्षा आहे ते 2017 पासून 2022 पर्यंत झालेली नव्हती आणि त्या आणि जी 2022ची TET परीक्षा आहे ती 2023 मध्ये घेण्यात आली होती आणि त्या 22 पर्यंतच्या याचिका न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आणि आता जी शेटे नावाच्या एका परीक्षार्थ्यांनी ही याचिका छत्रपती संभाजीनगरच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेली आहे, त्यानुसार 5 तारखेपर्यंत TETचं जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्याचे या ठिकाणी सूचना खंडपीठानं शासनाला केलेल्या आहेत. आणि त्यामुळे जे प्रतीक्षेत आहेत विद्यार्थी, ज्यांना TETची परीक्षा झालेली नाही आणि त्यांना द्यायचे, त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. दीपक.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.